श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावणात कुठली व्रतवैकल्ये करावी जी श्रावण महिन्यात केल्याने आपल्याला खरोखरच त्यांचा फायदा होतो? हा श्रावण मास महत्त्वाचा का आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू योगनिद्रेत जातात, तिथूनच आपण भगवान शिवाची आराधना करायला सुरुवात केली जाते. बघा, उत्तर भारतात देवशयनी एकादशीपासून श्रावण महिना हा चालू होतो, परंतु आपल्याकडे श्रावण महिन्यापासून सोमवार हे धरले जातात. तर देवशयनी एकादशीपासूनच भगवान शिवाकडं ह्या ब्रह्मांडाचा सर्व सूत्र, सर्व कारभार हा शिवाकडे जातो. त्यावेळी त्यांची ताकद वाढते आणि आपण जर महादेवांची ताकद वाढली तर त्यांची जर आराधना केली तर आपल्याला ती आराधना नक्कीच फलदायी ठरते. म्हणून श्रावण महिन्यात आपल्याला भगवान शिवांची खूप अशी आराधना करायची असते, कारण हा महिना अत्यंत महत्त्वाचा महिना म्हणून मानला जातो. शिवपुराणात असे वर्णन आहे की रावणाने जे शिवतांडव स्तोत्र म्हटले ते याच महिन्यात म्हटले होते, म्हणून हा महिनासुद्धा खूप महत्त्वाचा मानला आहे. तसेच शिवतांडव स्तोत्रसुद्धा खूप असं महत्त्वाचं मानलं आहे. या काळात शिवशंकर पूर्ण ब्रह्मांडाचा कारभार ते चालवत असतात, त्यामुळे ते आपले वडील असतात आणि वडिलाप्रमाणे ते आपल्याशी वागतात. म्हणून आपण वडिलांची जास्तीत जास्त सेवा करायचा, जास्तीत जास्त आराधना करायचा हा दिवस आहे. त्यांचा जर तुम्हाला आशीर्वाद पाहिजे असेल तर या महिन्यात तुम्ही सेवाला खूप महत्त्व द्या. जर लहान मुलांना काही व्रत करायला जमत नाही, मग लहान मुलांनी कोणते स्त्रोत म्हणावे किंवा कुठला मंत्र म्हणावा? तर लहान मुलांनी फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जर जप केला, शुभम करोती म्हणले तरीसुद्धा त्यांच्यामध्ये जी काही चिडचिडीपणा येतो ना हल्ली लहान मुलांमध्ये, तो दूर होईल. तसेच तुम्ही यूट्यूबला नागेंद्र हराये त्रिलोचनाये भस्मांगाये महेश्वराय नमः शिवाय नमः शिवाय हा मंत्र तुम्ही यूट्यूबला लावून जरी तुम्ही संध्याकाळी हा मंत्र ऐकला, तुम्ही यूट्यूबला लावा, टीव्हीवर लावा, कुठं लावायचा तिथं लावा, पण हे तुम्ही ऐकू शकता, कारण ऐकल्यावर सुद्धा आपल्याला त्या मंत्राची ताकद मिळते, म्हणजे त्याचं फळ मिळते. त्यामुळं मुलाची स्मरणशक्तीसुद्धा वाढते, कारण लहान वयात मुलाची स्मरणशक्ती खूप असते. म्हणून हा मंत्र तुम्ही संध्याकाळी या महिन्यात तरी लावण्याचा प्रयत्न नक्कीच करा. श्रावणात स्त्रियांनी कोणते व्रत करावे ज्यामुळे घरात सुख समृद्धी येईल, शांतता नांदेल? तर श्रावण महिन्यात 4 सोमवारचे तुम्हाला हे व्रत करायचं आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. संध्याकाळी मंदिरात जाऊन शिवशंकराची आराधना करायची आहे, त्यांची मनोभावे पूजा करायची आहे, पंचोपचारी पूजा करायची, प्रार्थना करायची. तसेच तुम्हाला शिवशंकराचे स्तोत्र तुम्ही इथं म्हणू शकता, जसे की शिवमहिम स्तोत्र, शिवस्तुती, शिवपंचाक्षरी स्तोत्र, मंत्र जसा की ओम नमः शिवाय हा मंत्रसुद्धा तुम्ही दिवसभर इथं म्हणू शकता. नंतर अभिषेक केल्याने भगवान शंकर जास्त प्रसन्न होतात, म्हणून तुम्ही निदान सोमवारी तरी अभिषेक करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. पंचामृताने तुम्ही अभिषेक केला तरीही काही हरकत नाही. नंतर 108 नामावली तुम्हाला इथं पठण करायची. तुम्हाला जर जमत असेल तर 108 नामावली तुम्ही रोज या महिन्यात पठण केली तरी चालेल. तुम्हाला जर मंदिरात करायची असेल, गर्दी नसेल तर तुम्ही मंदिरातसुद्धा करू शकता किंवा घरच्या घरी केली तरीही काही हरकत नाही. त्यामुळे तुम्ही 108 नामावली नक्कीच म्हणा. नित्यसेवेचं पुस्तक तुमच्याकडं असेल तर 108 पन्नांबावर वर काहीतरी एक नामावली आहे, ते तुम्ही म्हणू शकता. भगवंतासाठी वेळ काढा, त्यामुळं तुमचं नक्कीच चांगलं होईल. देवाऱ्यात तुमचं पिंड नसेल तर आता चालू शकते का? तुम्ही आता व्रत वैकल्य करणार, मग देवाऱ्यात पिंड नसेल तर चालू शकते का? तर असं काही नाही. प्रत्येक देव हा घरात असणं गरजेचं नाही, कारण प्रत्येक घरातील देव किती पाहिजे आपल्या घरात? तर शास्त्रानुसार असं सांगितलं जातं की आपल्या घरात तीनच देव पाहिजेत. पहिली म्हणजे अन्नपूर्णा माता, दुसरं म्हणजे बाळकृष्ण आणि तिसरं म्हणजे गणपती. या तीन देवते व्यतिरिक्त कुठलेही देवता घरात नसाव्या असं सांगितलं जातं. कारण तुम्हाला जर नित्यपूजा करायची येत नसेल किंवा तुम्ही जर रोज नित्यपूजा करीत नसाल तर तुम्ही महादेवाचे पिंड म्हणजे नर्मदेश्वर लिंगसुद्धा देवघरात ठेवू नये असं सांगितलं जातं. शास्त्राप्रमाणे तीनच देव घरात ठेवावे. नाहीतर आपण काय करतो, कुठं फिरायला गेलो आण तिथून देव, इथं गेलं तिथून आण. परंतु देव आणण्यामागं तुम्ही देव आणा, परंतु तुम्हाला त्यांची आराधना करायची, कारण आराधना करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुमच्याकडून जर आराधना होत नसेल तर तुम्ही हे देव आणून काय महत्त्वाचं आहे, तुम्ही हे देव न आणलेलंच बरे. त्यामुळं जेवढं जमेल तेवढे शक्य तेवढे कमी देव तुम्ही देवघरात नक्कीच ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. शिवलिंग देवघरात ठेवायला काही हरकत नाही, परंतु तुम्हाला त्यांची नित्यपूजा करणं खूप गरजेचं आहे. त्यांची पूजा करणं, उपासना करणं हे आपल्याकडून होत नाही म्हणून ठेवू नये असं शास्त्र सांगतं. परंतु तुमच्याकडून जर रोज त्यांना धूप दीप लावणं होत असेल, त्यांना भोग लावणं जमत असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. जोपर्यंत तुम्ही काही ठिकाणी असं शास्त्रात सांगितलं जातं की जोपर्यंत धूप आणि दीप लावत नाही तोपर्यंत आपण अन्नसुद्धा ग्रहण करू शकत नाही, ते पापाप्रमाणे असते. त्यामुळंच एकादशीला अन्न खाऊ नये, कारण पाप हे त्या अन्नात असतं, म्हणून एकादशीला अन्न खाऊ नये असं सांगितलं जातं. शिवलिंग असेल तर भोग अवश्य लावा, त्यामुळे शिवलिंग घरात ठेवलं तर आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. आणि तुम्ही जर नियम तुमच्याकडून जर पाळले जात नाहीत तर तुम्ही नर्मदेश्वर शिवलिंग घरात ठेवू नका, कारण ते स्वयंभू असतं, म्हणून ते सोवळ्यातच त्यांची पूजा करायला खूप महत्त्व असतं. सेवा ही रावणासारखी करावी. बघा, भगवान शंकराचे सर्वात आवडता भक्त म्हणून रावणाकडे पाहिले जातं. रावण भगवान शंकराचं खूप मोठा भक्त होता, तर त्यांच्यासारखी सेवा करा. कारण माझं फक्त आराध्य एकच कुठलं तर भगवान शंकर. ते रावण रामापुढे सुद्धा झुकले नाही, म्हणून सेवा ही रावणासारखी करा असं शास्त्रात असं सांगितलं जातं की तुम्ही आता सोमवारी सोमवारचं व्रत करता किंवा उपवास धरता तर शिवशंकराच्या नैवेद्यामध्ये मीठ नसावे असं सांगितलं जातं. कारण तुम्ही जर व्रत करता तर व्रत करणाऱ्यांनी मीठ खाऊ नये असं तुम्ही ऐकलंसुद्धा असेल. तर त्यामागं काय कारण आहे हे आणि तर मला माहीत नाही, परंतु मीठ खाऊ नये असं सांगितलं जातं. म्हणून तुम्ही जर 4 सोमवार करत असाल तर संध्याकाळी तुम्ही सोमवार सोडतात तर त्या पदार्थामध्ये तुम्ही मीठ घालू नये, तुम्ही असंच खावा. कारण भगवान शंकराच्या उपासनेमध्ये मिठाला महत्त्व नाही, नैवेद्यसुद्धा बिन मिठाचाच दाखवला जातो. शिवशंकराला सर्व चालतं, तुम्ही कितीही वाईट असू द्या, परंतु शरणागती सर्वोपकारी, शरण गेले खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही कुठल्याही देवाला पूर्ण शरण जाऊन त्यांना नतमस्तक व्हा. नागासाधू पाहिले ना, नागासाधू 12 वर्षातून एकदा स्नान करतात. ज्यावेळेस मोठा कुंभमेळा भरतो ना त्यावेळी नागासाधू हे स्नान करत असतात. कारण त्यांच्या जे जटा होतात ना ते स्नान करत नाही, म्हणून त्यांच्या डोक्यात ह्या जटा ह्या उत्पन्न होत असतात. कारण कुंभमेळा हा वर्षात म्हणजे 12 वर्षातून एकदा भरतो, त्यावेळेस ते स्नान करतात. कारण त्यावेळी शिवशंकर त्या कुंभमेळ्यात स्नान करायला येत असतात, म्हणून त्या कुंभमेळ्याला खूप महत्त्व असतं आणि त्या कुंभमेळ्यातच हे नागासाधू हे स्नान करतात. सांसारिक जीवनात आपल्याला काही नियम हे पाळले जात नाहीत, त्यामुळं आपण काय करतो, मोह आणि आसक्ती यामध्ये अडकलेला असतो. त्यामुळं आपण वस्त्र धारण करतो म्हणजे कपडे धारण करतो, परंतु नागासाधू हे वस्त्र धारण करत नसतात, कारण ते मोह आणि आसक्तीमध्ये अडकलेले नसतात. तर सांगायचं काय, तर तुम्ही पूजा, शिवशंकराची पूजा व्यवस्थित करा. शिवशंकर हे भोळे दैवत आहे, तुमच्या सेवेला ते नक्कीच पावेल. आता स्त्रियांनी निर्जल उपवास करावा का? तर तुम्ही निर्जल उपवास केला नाही तरी चालेल, कारण ज्या स्त्रीला काहीतरी मोठी अडचण असते ना ती स्त्री निर्जल उपवास करते. परंतु तुम्ही घरातील कामं करता, कामं करत करत तुम्हाला जर होत नसेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. तर एक काम करा, तुम्ही सकाळी लवकर उठून म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आपल्याला इथं, ब्रह्ममुहूर्तावर उठून तुमचं स्नान वगैरे करून तुम्ही शिवशंकराच्या मंदिरात जाऊन पूजा करायची. नंतर तुम्ही संध्याकाळी गेले तरी चालेल, आपल्याला इथं 2 टाईम पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही दिवसातून एक वेळा पूजा करू शकता. परंतु नियम हे एवढेच आहेत की तुम्ही दिवसा झोपू नका, तुम्हाला जर काही त्रास असेल तर तुम्ही फलाहार अवश्य घ्या, तो सुद्धा एकदाच आपल्याला फलाहार घ्यायचा आहे आणि उपवास आहे म्हणून सारखं खात तुम्ही बसू नका. फक्त दिवसातून एकदा फलाहार तुम्ही घ्या आणि संध्याकाळी तुम्ही शिवशंकराला नैवेद्य दाखवून तुमचा उपवास सोडू शकता. अशा प्रकारे सोमवारचे व्रत हे नित्यनियमाने करायचे, व्यवस्थित करायचे. जप मंत्र हे तर आपल्याला करायचे हे तुम्ही लक्षात घ्या आणि व्रत जप नीट करा. आता शिवशंकरावर बिल्वपत्र अर्पण करा. तर या दिवशी आपल्याला बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. नामावलीत 108 वेळा बेलपत्र, जे नामावली ना त्यात 108 वेळा नाव आहेत ना तेवढेच बेलपत्र आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे. ओम नमः शिवाय म्हटलं की एक बेलपत्र अर्पण करायचे. ओम नंतर 108 नाव आहेत ना त्याच्यामध्ये एक एक नाव म्हटलं की आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे. तर 108 नावं ही तुम्हाला अगोदर सांगितली, नित्यसेवेत तुम्हाला भेटून जातील. आणि ही नामावली बोलत बोलत आपल्याला बेलपत्र अर्पण करायची. जर मंदिरात सोमवारी गर्दी असेल तर तुम्ही एका ठिकाणी बसून सर्व 108 नामावली म्हणा आणि नंतर सर्व बेलपत्र ही तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण केली तरी चालेल. ही तुम्ही नामावली नित्यसेवेत अवश्य ठेवा. जर मासिक पाळी असेल तर तुम्ही तो सोमवार स्किप करा आणि पुढचा सोमवार धरला तरी चालेल, कारण सोमवारचं हे उद्यापन काही मोठं नसतं, त्यामुळे पुढचा सोमवार पकडला तरीही चालेल. परंतु जर तुम्हाला सुतकाचा प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही ही सेवा खंडित करू शकता, कारण देवाला जर सेवा करून घ्यायची असेल तर देव तो स्वतःहून करून घेतो. आणि जर तुमच्या कर्मात आणि नशिबात सेवा नसेल तर त्याला काही अर्थ नाही, म्हणजे देव स्वतः त्याच्यात बाधा घालतो. त्यामुळं तुमच्या कर्मातच जर सेवा नसेल तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. ही सेवा तुम्ही पुढल्या वर्षी करू शकता. म्हणजे देव तुमची परीक्षासुद्धा पाहतो की पुढल्या वर्षी खरंच ही माझ्यावर श्रद्धा ठेवून ही सेवा करील का, ही अशी परीक्षासुद्धा देव तुमची पाहत असेल असा तुम्ही विचार करू शकता. इथं फक्त आपल्याला श्रद्धेनं आणि मनापासून मनोभावे सेवा करायला खूप महत्त्व आहे. तर करिअरसाठी, उत्तम शिक्षण घेण्यासाठी कोणतं व्रत श्रावण महिन्यात करावे? तर श्रावण महिन्यात आपण प्रदोष काळात व्रत करायचं असतं. हा काळ खूप महत्त्वाचा आहे. प्रदोष काळ हा महिन्यातून दोनदा येतो. प्रदोष काळ हा संध्याकाळी लागू शकतो, म्हणजे सूर्य मावळल्यानंतर आपल्याला पूजा ही चालू करायची आहे. पूजा ही पंचोपचारी करायची असते. हा दिवस पूर्ण उपवास आपल्याला करायचा असतो. निर्जल उपवास केला तरी तुम्ही चालेल, परंतु काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही फलाहार हा घेऊ शकता. या व्रतामध्ये आपल्याला शिवपंचाग्निस्त्रोत हे पठण करायचं आहे आणि हे व्रत खूप महत्त्वाचं असल्यामुळं, कारण कसं हे आपल्या करिअरसाठी आणि उत्तम शिक्षणासाठी असल्यामुळं या व्रतामध्ये आपल्याला चुरम्याचे लाडू, 3 चुरम्याचे लाडू बनवायचेत आणि ते लाडू आपल्याला एक लाडू आपल्याला शिवशंकराला द्यायचा आहे, दुसरा स्वतःसाठी आणि तिसरा गोमातेसाठी दाखवायचा आहे. हा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे. प्रदोष काळाच्या सेवेत हा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही हे लक्षात ठेवा. तसेच आराधनासुद्धा महत्त्वाची आहे. पूजा व्यवस्थित झाली, आपण शिवमंदिरात जायचं या दिवशी, पूजा व्यवस्थित करायची आणि घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी आपल्याला हा गोड पदार्थ खाऊन आपला उपवास हा सोडायचा आहे. तर उपवास करताना फक्त आपल्याला सांगितले अगोदरच, जे काही आपण श्रावण सोमवारला जे व्रत करतो ना, तेच व्रत आपल्याला या प्रदोष काळात करायचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. श्रावण महिन्यात आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणतं व्रत करू शकतो? तर श्रावण महिन्यात आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी एक व्रत करू शकतो, ते म्हणजे मासिक शिवरात्री. शिवरात्री आपल्याला काय माहिती आहे, फक्त एकच शिवरात्री येते आहे आपल्याला माहिती आहे, परंतु महिन्यातून 2 शिवरात्री येत असतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आपल्याला हे शिवरात्रीचं व्रत हे श्रावण महिन्यापासून चालू करायचं आहे. हे व्रत करताना तुम्हाला जी वस्तू आवडती असो किंवा खायची वस्तू असो, वस्तू कुठलीही असो, फक्त तुम्हाला ती आवडती वस्तू असू द्या, ती वस्तू तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी दान करायची आहे. कारण दान हे तुम्ही यथाशक्ती करू शकता, हे खूप महत्त्वाचं आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी पूजन तुम्ही घरात केलं तरी चालेल किंवा मंदिरात केलं तरी चालेल, कारण महाशिवरात्रीच्या ह्या व्रतामध्ये सेवा खूप आहेत. तर 108 नामावलीत ना, ते 108 वेळ नामावली म्हणताना आपल्याला एक पळी दूध हे भगवान शिवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे आणि नंतर 108 वेळा बिल्वपत्र म्हणजे बेलपत्र आपल्याला इथं अर्पण करायचे आहे. हे मासिक शिवरात्रीच्या व्रताची सेवा आहे. त्यामुळं शक्य असेल तर तुम्ही सेवा ही मंदिरात करू शकता आणि जर ही शिवरात्रीला खूप गर्दी असते त्यामुळं तुम्ही ही सेवा घरी केली तरी चालेल. तसेच तुम्ही या व्रतामध्ये रुद्राभिषेकसुद्धा करू शकता, तुम्हाला जमेल तर रुद्राभिषेकसुद्धा करू शकता, कारण हे लक्ष्मी प्राप्तीसाठी व्रत आहे, त्यामुळे थोड्या सेवा इथं जास्त आहे. आपलं आरोग्य उत्तम राहावे किंवा आपल्या घरामध्ये सुख संपत्ती राहावे यासाठी आपण कोणता मंत्र म्हणायचा, तर महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कारण महामृत्युंजय मंत्र म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा हा मंत्र आहे, त्यामुळं हा महामृत्युंजय मंत्र आपण या महिन्यामध्ये म्हणू शकता. आता ज्यांना कुठला रोग झाला आहे त्यांनी एक उपाय करायचा आहे. 11 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचे आणि 11 बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचेत आणि ते शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर आपल्याला ती बेलपत्र शिवलिंगावरून घेऊन नंतर आपल्याला ते खायचे आहेत. खाल्ल्यामुळं आपल्याला जे काही रोग झाला आहे तो आपण त्यातून रोगमुक्त होतो, अशी ही सेवा आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासाने करायची आहे, कारण महामृत्युंजय मंत्र खूप असा ताकदवान आहे. त्यांची सेवा जर पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासाने केली तर त्यातून कॅन्सरसारखे लोकसुद्धा बरी झालेत असं त्या महामृत्युंजय मंत्राचं ज्यांनी अनुष्ठान केले त्यांचं अनुभव आहेत. त्यामुळे तुम्हाला जर कुठला त्रास असेल, कुठला रोग असेल किंवा काही त्रास होत असतील, काही अडचणी असतील तर हा महामृत्युंजय मंत्र तुम्ही अवश्य म्हणा. ह्या सेवा तुम्ही श्रावणात करा. शिवशंकराला नुसतं श्रावण महिन्यात जल अर्पण केले तरीसुद्धा सर्व बाधा दूर होतात. त्यामुळे पूर्ण श्रद्धेनं तुम्ही भगवान शंकराला एक लोटा जल अर्पण नक्कीच करा. तुमच्या सर्व समस्या ह्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.